हॅलो, मी धनश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल हा व्हिडिओ कशाबद्दल आहे ते. तर अगदी कमी जागेत मी माझं वॉर्डरोब कसं क्लीन आणि नीट ठेवते त्याबद्दलच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघू शकता माझ्या कपाटाची अवस्था. इतकं पण मी घाणेरडं कधी ठेवत नाही, मला नेहमी क्लीनच गोष्टी आवडतात, त्यामुळं इतकं पण असं मेसअप झालेलं नाही आहे. तरी पण म्हटलं खूप दिवस झालं लावलं नव्हतं, नीट आणि क्लीन करून घेऊया. त्यासाठी मग सगळ्यात आधी त्यातले वरचे दोन कप्पे रिकामे करूया म्हणून वरचे दोन कप्पे रिकामे करून घेतले, जेणेकरून थोडं थोडं का होईना क्लीन करता येईल. आणि दोन कप्पे रिकामे केले आणि माझ्या लक्षात आलं की भरपूर सारे माझ्याकडे कॉटनचेच कपडे आहेत, म्हणून काय केलं सगळ्यात आधी तेच कॉटनचे जे कपडे होते ते इस्त्री करून घेतले, म्हणजे जेणेकरून मला ते ठेवताना सोपं पण पडेल आणि कुठेही जाताना एकदम काढले की घातले आणि निघाले. त्यासाठी म्हटलं आधी इस्त्री केली पाहिजे म्हणून इस्त्री करून घेतली मी. सगळे कपडे पटपट इस्त्री करून घेतले आणि बघू शकताय तुम्ही इथे किती पसारा झालेला आहे. आणि त्यानंतर मग दुसरा वरचा जो कपा होता त्या साड्या पण पटपट काढून घेतल्या. आणि मी काय करते माहिती आहे, किडे किंवा आणखी काही होऊ नये म्हणून त्यासाठी प्रिल मारते आणि त्याने एकदा कपड्याने पुसून घेते आणि परत पाण्याने पुसून घेते. यामुळे काय होतं, कपाटाचा छान वास पण येतो आणि काही मुंग्या किडे वगैरे लागत नाहीत. आणि बघू शकता इथं Ovi पण तुम्हाला आमची खेळताना दिसत असेल. त्याचं काय होतं आहे आता सध्या, जसजशी ती मोठी होईल तशा तिचा आगाऊपणा पण खूप वाढत चाललेला आहे. कधी कधी ती काहीच काम करू देत नाही मला, मला काय करावं कळतच नाही. पण आज कसं काय तिचा मूड छान होता, ती घड्याळबरोबर खेळत होती, तोपर्यंत म्हटलं पटपट कामे करून घेऊया. आणि इथं बघू शकताय तुम्ही मी प्रिलने कपाट स्वच्छ करून घेत आहे. आणि त्यानंतर मग जसजसं स्वच्छ होईल तसतसं कपडे घडी घालून मी आत ठेवून घेतलेले आहे, जेणेकरून थोडाफार पसारा तिथला कमी होईल.
पुसून झाल्यावर साड्या थोड्या बाजूला ठेवून घेतल्या. त्याआधी म्हटलं जे जीन्सवरचे वगैरे टॉप आहेत, जॅकेट वगैरे आहेत ते आधी घडी घालून घेऊया. त्यासाठी साड्या थोड्या बाजूला करून घेतल्या. आता म्हटलं स्वेट टी शर्ट वगैरे काय त्याची गरज लागणार नाही आहे, कारण आता गरमी येते. हे माझ्याकडे डेनिमचं समस्त एक जॅकेट आहे जे सगळ्या टॉपवर वगैरे जातं, शिवलेस वगैरे असेल तर त्याच्यावर खूप म्हणजे खूप छान दिसतं. कधीतरी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये जॅकेट पाहिलं असेल, अगदी कमी किमतीत मला भेटलं होतं, खूप छान आहे. आणि त्यानंतर सगळे जे जीन्सवरचे टॉप होते ते पण मस्त असे घडी घालून घेतले आणि स्वेट टी शर्ट सगळे मी खालीच ठेवून दिले, जेणेकरून आता त्याची काही गरज लागणार नाही आहे उन्हाळ्यामुळे. हे बघा, जर तुम्ही मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे अगदी छोट्या छोट्या घड्या घातल्यात तर तुमचे खूप कमी जागेत खूप जास्त कपडे बसतात. छोट्या छोट्या घड्या हा मी शब्द वारंवार वापरते, त्याचं कारण हेच आहे की नीट अँड क्लीन ऑर्गनाईज तुमचं कपाट जर तुम्हाला दिसायचं असेल तर तुम्ही बघू शकताय मी इथे टॉप पण एकावर एक असे छोटे छोट्या घड्या घालून ठेवलेले आहेत. आणि बघू शकताय माझे भरपूर सारे टॉप एकावर एक असे बसलेले आहेत, त्यामुळेच मी छोटं छोटं असं काय म्हणत आहे तुम्हाला. मध्ये थोडा जागा राहत होता, मग त्या ठिकाणी मी असे माझे जे वॉलेट छोटे छोटे जे आपल्याला हात रुमाल रेग्युलर लागतात ते असे मी पुढे ठेवून दिलेले आहे. तिथं थोडा जागा उरत होता, जेणेकरून ते ऑर्गनाईज पण दिसेल आणि शोधताना पण मला हलकं जाईल त्यासाठी. त्यानंतर मी खालचे दोन जे कप्पे राहिले होते त्यामधले पण असे कपडे काढून घेतले आणि त्याला पण प्रिलने मस्त असं स्वच्छ करून घेतलं, जेणेकरून ते आणि गडबडीत राहायला नको याकरिता मी ते करून घेतलेलं आहे. आणि जीन्स बघू शकताय माझ्याकडं 3 आहेत, त्या पण मस्त अशा घडी घालून घेतल्या. जसजसे कपडे घडी घालून झाले तसतसे मी ते बाजूला करत गेले, जेणेकरून जागा होईल आणि मला नीटनेटकं काम करता येईल. इथे इस्त्री केलेले कपडे एका बाजूला ठेवून घेतले. त्यानंतर जे टॉप इस्त्री वगैरे करावं लागत नाहीत जे त्यांच्या पण मस्त अशा घड्या घालून घेतल्या. आणि मी काय करते, जर टॉप एकमेकावर असे छान घडी घालून ठेवले की ते एक कमी जागेत खूप सारे टॉप बसतात, त्यामुळे तुम्ही पण असं एकावर एक घडी घालून ठेवू शकता, जेणेकरून काय होतं की कमी जागेत आपल्याला खूप सारे कपडे बसवायचे असतील तर तुम्ही असे छोट्या छोट्या घड्या घाला, म्हणजे नक्की तुमचे पण जास्तीत जास्त कपडे एकाच कप्प्यात बसून जातील. बघू शकता आमचं कपाट पण खूप छोटं आहे, तरी पण त्यात मी भरपूर असे कपडे घडी घालून ठेवलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये लास्ट दिसेलच.
त्यानंतर लास्टला साड्या पण मी पटपट घडी घातल्या आणि त्या पण अँगलला अडकून मस्त अशा ठेवून दिल्या. थोड्याच साड्या मी अँगलला अडकल्या आहेत, बाकी मी थोड्या ऑर्गनायझरमध्ये पण ठेवून दिलेल्या आहेत, जे वरचं कपाट आहे त्यामध्ये. आणि व्हिडिओ फार मोठा होत होता म्हणून सगळ्या साड्या घडी घालताना वगैरे काय दाखवत बसत नाही आहे तुम्हाला, कारण व्हिडिओ फार म्हणजे फारच मोठा झाला असता. तुम्हाला दिसताना हे अगदी 10 ते 12 मिनटाचा व्हिडिओ दिसत असेल, पण याच्यासाठी कम्प्लिटली मला 1.5 ते 2 तास लागले होते हे सगळं ठेवण्यासाठी. आणि पटापट मी आवरून घेतलं आणि लास्टला तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच किती छान कपाट लावलेलं आहे मी. इथे तुम्ही बघू शकताय माझ्याकडे हे एक ऑर्गनायझर आहे, यामध्ये मी असे या पद्धतीने छोट्या छोट्या घडे घातलेले आहेत कुर्ता सेट. त्यामुळे बघू शकताय खूप कमी जागेत माझे 12 ते 13 कुर्ता सेट बसलेले आहेत. आणि काही कुर्ता सेटला मी अशा पिशव्या पण घातलेल्या आहेत. त्याचा उपयोग असा होतो की जे इस्त्री वगैरे केलेले कपडे आहेत ते विस्कटत पण नाही आणि आपण काढताना पण ते पडणार नाही, यासाठी मी काही कपड्यांना पिशवी पण घातलेले आहे. आणि तुम्ही पण अशा आयडिया करता का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे पण काही आयडिया असतील तर त्या पण माझ्याबरोबर शेअर तुम्ही नक्की करू शकता. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजच्यासाठी मी इथेच थांबते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching.